रसिक मित्र हो, नमस्कार. आता एक लघुकथा. शीर्षक आहे कोरडी साय. लेखक मोहन गद्रे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. कोरडी साय. रात्रीच्या साडेनऊच्या सह्याद्रीच्या बातम्या ऐकून काकांनी टी व्ही बंद केला. ते झोपाळ्यावरून उठले आणि झोपायच्या खोलीत जायला निघाले. काकू स्वयंपाकघरात दिवसाच्या अखेरच्या आवरावर करत होत्या. गेल्या चार पाच वर्षापासून काका काकूंचा रोजचा दिवस बहुत करून असाच संपायचा. काकांनी हॉलमधले दिवे घालवले आणि झोपण्यासाठी आत जाऊन आडवं होतात तो शेजारच्या स्टुलावरचा लँडलाईन वाजला. काकू स्वयंपाकघरातून ओरडल्या, फोन घ्या. हेही नेहमीचंच.